नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. मा पतित पावनी जगदायनी आनंद कंदनी वरदायनी वैराग्यदायिनी नर्मदा मैयाच्या परिक्रमेमध्ये जात असताना आमचे जे नवीन परिक्रमावासी भक्तजन असतात, मा नर्मदा मैयाचा परिवार, नवीन जाणारे परिक्रमावासियांसाठी अत्यंत महत्त्वाचा हा व्हिडिओ मी बनवत आहे. मला अनेक जणांनी प्रश्न केले की महाराजजी आम्हाला हे सांगा, परिक्रमेमध्ये जाताना आवश्यक सामुग्री काय काय हवी, काय काय पाहिजे याची आम्हाला थोडीशी माहिती द्या. तर मी तुमच्यासमोर त्याच वस्तू दाखवत आहे ज्या वस्तू मी स्वतः परिक्रमेमध्ये सोबत घेऊन गेलो होतो आणि याच वस्तूंवरती माझी परिक्रमा पूर्ण झालेली आहे. तर मी त्या वस्तूंची तुम्हाला या ठिकाणी ओळख करून देतो आणि तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवतो पण. यामध्ये मी सर्व वस्तू तुम्हाला दाखवत आहे. यामध्ये मी फक्त तुम्हाला चप्पल दाखवत नाही आणि सॉक्स दाखवत नाही, बाकीच्या ज्या कामाच्या वस्तू असतील त्या सर्व मी तुम्हाला दाखवत आहे. महत्त्वाचा मुद्दा, छोट्या छोट्या वस्तू तुम्हाला लागल्या तर भेटतात, पण मोठाली वस्तू कशी असावी जी आपल्याला त्या ठिकाणी भेटत नाही. महत्त्वाची सुरुवात म्हणजे ही ट्रॅकिंग बॅग, हिला म्हणतात ट्रॅकिंग बॅग. ट्रॅकिंग बॅग म्हणजे या बॅगमध्ये आपण आपलं परिक्रमेचं सर्व साहित्य ठेवू शकतो. म्हणजे या बॅगमध्ये आपण आपले कपडे ठेवू शकतो, झोपायचे कपडे, अंगावरती जे काही स्वेटर वगैरे असतं ते ठेवू शकतो, झोपायचे अंगावरती ओढण्यासाठी जे काही शॉल वगैरे आहे ती पण आपली या बॅगेमध्ये बसते. साधारणपणे बॅगेची जी उंची आहे साधारणपणे एवढी बॅगेची उंची असावी. बघा तुम्हाला दाखवतो मी, हिला म्हणतात ट्रॅकिंग बॅग. ही ट्रॅकिंग बॅग नेल्यानंतर तुम्हाला याचा फायदा असा होतो, जो तुम्ही व्हाईट कलरचा फॉर्म घेता तो फॉर्म तुम्ही याच्यामध्ये ठेवून, याच्यामध्ये तो फॉर्म ठेवून तुम्ही असा इथं फॉर्म ठेवून याला असं तुम्ही फ्लिप करून असं ठेवू शकता आणि हे बटन हे तुम्ही इथं लावू शकता. म्हणजे जेणेकरून जो काय झोपायचा फॉर्म राहील तो झोपायचा फॉर्म तुम्हाला हातामध्ये धरण्याची गरज पडणार नाही. या बॅगीला साधारणपणे बंद ही जास्त आहे, एक तुटला तर दुसऱ्यावरती तुम्ही ऍडजस्ट करू शकता. याला म्हणतात ट्रॅकिंग बॅग. कारण परिक्रमेमध्ये जात असताना सगळ्यात जास्त परेशानी, सगळ्यात जास्त तकलीफ होती ती म्हणजे इथून एक बॅग तुटण्याची शक्यता जास्त असते इथं लोडमुळे, आणि इथं हे बटणं तुटतायत. बटन तुटल्यामुळे आपल्याला अशी गाठण मारून आपण ऍडजस्टमेंट करू शकतो, जशी मी केली होती. शेवटपर्यंत मी बंदच असा बांधून ठेवलेला होता. हे तुम्हाला एक टेक्निक. आणि नंतर मला एक टेलर भेटल्यानंतर मी त्यांच्याकडून इथं टिपा मारून घेतले होते. म्हणजे ही पद्धत आपल्याला त्या ठिकाणी हे करावं लागतं, तिचा स्वीकार करावा लागतो, ऍडजस्टमेंट ही आपल्याला परिक्रमेमध्ये करावी लागते. त्यामुळे महत्वाची राहिली ही बॅग. आता बॅग नंतर पुढचं काय आहे, हे आहे व्यासदंड. बघा याला म्हणतात व्यासदंड. हो व्यासदंड आहे.
हा व्यासदंड आपल्याला परिक्रमेमध्ये हवा आहे, हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. त्याच्यानंतर आहे कमंडलू. हा कमंडलू आपल्याला परिक्रमेमध्ये गरजेचा असतो, जो परिक्रमा यासाठी आणि परिक्रमा करणाऱ्यांची खरी निशाणी ही कमंडलू आणि दुसरी म्हणल्यानंतर व्यासदंड, या दोन वस्तूवरती परिक्रमेची ओळख होत असते की हे मा नर्मदा मैयाचे परिक्रमावासी आहेत. दुसरा मुद्दा, आपल्याकडे ही लुंगी असावी. हिला म्हणतात बागलपुरी लुंगी. बागलपुरी लुंगी ही लुंगी तुम्ही अंगावरही ओढू शकता आणि अंगावर तुम्ही तिला खाली नेसूही शकता. भारी लुंगी आहे ही, उबदार लुंगी असते, गरम लुंगी असते. आपल्याकडची जी लुंगी राहते एकदम पातळ असते, ही मस्त लुंगी असते, मी वापरलेली आहे. आणि साधू समाजामध्ये वृंदावनला सगळ्यात जास्त वापरली जाणारी ही बागलपुरी लुंगीला म्हणतात. हिची पूर्णपणे सफेदी आहे, तुम्ही बघू शकता. हिचा कुठल्याही प्रकारचा वेगळ्या कलरचा काठ सुद्धा नाही, पूर्ण सफेद म्हणजे पूर्ण सफेद कलरची लुंगी आहे. बागलपुरी लुंगी आहे ही. ही तुम्हाला आळंदीमध्ये आनंद कोल्ड स्टोअर्समध्ये भेटून जाईल, माऊलींच्या मंदिरापाशी. दुसरा विषय, स्वतःची जेवणाची आपल्याकडे प्लेट असावी. ही थाळी, मी ही थाळी ओंकारेश्वरला गेल्यानंतर 70 रुपयामध्ये घेतली होती. आणि हा एक ग्लास असावा पाणी पिण्यासाठी आपल्याकडं. त्याच्यानंतर मेडिकल आपल्याकडं एक झंडूबाम असावा. त्याच्यानंतर आपल्याकडं असावी ही बोरो प्लसची डब्बी. कारण का, ज्यावेळेस आपले होठ उलतात, पाय उलतात, त्या पायांना लावण्यासाठी पायाला जी भेग येते ती भेग जास्त त्रास करते, म्हणजे आपल्याला चालू देत नाही, म्हणून ती ही लावल्यानंतर तर आपण बघितलं की ही बोरो प्लसची डबी ही आपल्याला कामाला येत असते. साधारणपणे विचार करायचा, तुम्ही म्हणताल महाराज आम्ही बुटं घातल्यानंतर आम्हाला याची काहीच गरज पडणार नाही. ठीक आहे, तुम्ही बुटं घालत असाल तर तुम्हाला दुसरा परिक्रमावासी बिना चपलीचा बिना बुटाचा भेटू शकतो, तर तुम्ही ही डबी त्यालाही देऊ शकतात, वापर करू शकता. परिक्रमावासियांची सेवा तुम्ही ही परिक्रमेमध्ये चालू चालूमध्ये करू शकतात. ओके, इथपर्यंत चला ठीक आहे, पुढे बघूया. आणि दुसरा विषय, जर तुम्ही थंडीमध्ये जात असाल तर तुमच्याकडे ही कान टोपी आवश्यक आहे. आणि दुसरं म्हणजे हे स्वेटर, उबदार स्वेटर आहे, हे स्वेटरही तुमच्याकडे असावे. आता विषय हे आहे आधार कार्ड, स्वतःचं आधार कार्ड असावं. हे माझं आधार कार्ड तुमच्या काही कामाचं नाही. आणि परिक्रमेला गेल्यानंतर हे तुम्हाला आचार्य श्री अनिलदासजी महाराजांकडून तुम्हाला हे एक गोमुख घाटावरती ओंकारेश्वरमध्ये श्री मा नर्मदा परिक्रमा प्रमाणपत्र, म्हणजे परिक्रमावासी तुम्ही आहात, तुम्हाला जरी कुठेही कोणी विचारलं, गावामध्ये पोलिसांनी विचारलं, आश्रमामध्ये तुम्हाला याची आवश्यकता पडते, त्यासाठी तुम्ही हे ओळखपत्र सोबत ठेवायचं. बघा, बघून घ्या हे, याच्यामध्ये पूर्ण पत्ता आहे आचार्य श्री अनिलदासजी अभिरामदास योगीराज यांचा आहे. श्री भक्ती आश्रम, गोमुघाट, ओंकारेश्वर, मध्य प्रदेशमध्ये. ओंकारेश्वरला गेल्यानंतर तुम्ही अनिलदासजी महाराजांकडे जाऊन तुम्ही हे प्रमाणपत्र काढू शकता. प्रमाणित आहे. या ठिकाणी असं तुम्हाला फोटो लावतात. सुंदरपणे तुम्हाला ते परिक्रमेसाठी मार्गदर्शनही करतात. सुंदरप्रमाणे तुम्ही त्यांच्याकडे गेल्यानंतर सर्वजण साधारणपणे संकल्प त्यांच्याकडे सोडतात. आणि मी तुम्हाला एक सांगितलं होतं की आपल्याकडे एक वही असावी. ती वही कशी असावी, ही माझ्याकडे ही माझी जी वही आहे परिक्रमेची, हा परिक्रमेला मी गेल्यानंतर हे पहा ती वही कशी कामाला येते. आम्ही ज्यावेळेस परिक्रमेला गेलो त्यावेळेस ही आमच्याकडे वही बघा, ही वही आपल्याला प्रत्येक आश्रमामध्ये गेल्यानंतर त्या आश्रमावाले आपल्याला इथं त्यांची हे देतात बघा, त्यांचा शिक्का देतात. मोर टक्का म्हणजे ओंकारेश्वर पासूनचा पहिला जो मुक्काम असतो तो आपला या मोर टक्का ठिकाणी असतो. कोणीही नवीन असो जुना असो, मोर टक्क्याला त्यांचा मुक्काम हा होत असतो. म्हणजे साधारणपणे ही आपल्याला आश्रमाची माहिती आणि आश्रमाची काहीतरी तुम्हाला एक माहिती तर असतीच आणि एक आठवण म्हणून सुद्धा ही तुम्ही ठेवू शकता. कोणाला अडचण आली तर तुम्ही पुढं सांगूही शकता. आणि हे अत्यंत महत्वाचे आहे ही एंट्री. त्याच्यानंतर आपल्याला टोकसरला दुपारचं मुक्काम, नाश्ता पाणी वगैरे भेटतं. त्याच्यानंतर बरेच रेवा अन्नक्षेत्र समिती आहे. म्हणजे हे अत्यंत गरजेचं आहे. त्याच्यामुळे हे आपल्याला सियाराम बाबांचं हे बघा इथं तेली भट्ट्यांमध्ये, हे बघा ही तेली भट्ट्यान मर्दाना गाव लागत मध्ये तुम्हाला बकावामध्ये, आणि हे तेली भट्ट्यांमध्ये बघा अध्यक्ष श्री नर्मदा अन्नक्षेत्र भट्ट्यान बुजुर्गमध्ये सियाराम बाबांचा आश्रम तुम्हाला भेटेल. म्हणजे अशी वही आपल्याला सोबत हवी आहे त्याच कामासाठी. बघा पूर्ण या वहीमध्ये आम्ही आमच्या परिक्रमेमध्ये जेवढे जेवढे आश्रमामध्ये आम्हाला ज्या ज्या ठिकाणी स्टॅम्प भेटला त्या स्टॅम्पची आम्ही सगळीकडे प्रिंट मारली आमच्या याच्यामध्ये. त्या स्टॅम्प मारून आम्ही आमच्या पुढच्या प्रवासाला आम्ही गेलेलो आहोत. तुम्ही ही वही सोबत अशी असावी, अत्यंत गरजेची आहे. आश्रमामध्ये गेल्यानंतर तुम्हाला ते आवर्जून विचारतात, शिक्का लगाओगे क्या, तर ते तुम्हाला विचारतात तुमचं नाव सांगा. आणि हे पहा तुमची शूलपाणी झाडीचा आश्रमाचं सुरुवात होते इथून. शूलपाणी झाडी बघा, शूलपाणी झाडीचं तुम्हाला म्हणजे जे आपलं महत्वाचं आहे शूलपाणी झाडीमध्ये तिथून सुरुवात होते तुमची शूलपाणी झाडीची. हे जे आहे अत्यंत आवश्यक आहे. त्याच्यामुळं एक वही आपल्याला यासाठी खास पाहिजे आणि असावी.
संपूर्ण आमच्या वहीमध्ये जेवढं होईल तेवढं आम्ही आश्रमाची आणि एक तुम्हाला लक्षामध्ये येतं की आपण कुठल्या तारखेला कुठल्या आश्रमामध्ये होतो आणि किती दिवसामध्ये आपली परिक्रमा झाली हे सगळं आपण लक्षात ठेवू शकतो. आणि यामध्ये तुम्ही ज्यावेळेस परिक्रमेला जाता त्यावेळेस जर तुम्हाला एखादं स्थान आवडलं, जरी तुम्ही त्या आश्रमाचं नाव विसरलात पण या स्टॅम्पमध्ये तुम्हाला काहीतरी त्याची ओळख मिळत असते. ती ओळख अत्यंत तुम्हाला महत्त्वाची असते. काही कारणास्तव तुम्हाला ते तीर्थ आवडत असेल, काही आवडत असेल तर हे बघून तुम्ही त्या ठिकाणी जाऊ शकता, न चुकता तुम्ही तिथं जाऊ शकता. त्या कामासाठी ही वही आपल्याकडे अत्यंत आवश्यकता आहे आणि ही असावी. सुंदर अशा प्रकारे जेवढं काही साहित्य मी मा नर्मदा मैयाच्या परिक्रमेमध्ये घेऊन गेलो होतो ते मी तुम्हाला दाखवलेलं आहे. यामध्ये ही जी लुंगी दाखवली, या लुंगीसोबत तुम्हाला दोन उपरणे अंगावरती ठेवण्यासाठी पाहिजे. तुम्ही त्या उपरण्याचा उपयोग टॉवेल म्हणूनही करू शकता. दोन तुमच्याकडे नेहरू पाहिजे. ते नेहरू कशासाठी पाहिजे? तुम्ही नेहरूही घालू शकतात आणि पूर्णपणे बनेल घालूनही तुम्ही परिक्रमा करू शकतात, इच्छा तुमची आहे. आणि व्यासदंड तुम्ही बघितलेला आहे. हा व्यास पूर्णपणे जेवढं साहित्य माझ्याकडे होतं त्या सगळे साहित्य मी तुम्हाला दाखवलेलं आहे. मा नर्मदा मैयाच्या परिक्रमेमध्ये आपला नित्यनियम जो असतो त्या नित्यनियमाचं पूजेचं साहित्य काय काय आपल्या जवळ असावं, कसं असावं, त्यातला ठेवण्यासाठी काय व्यवस्था असावी, हे सगळं साहित्य मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितली. पण आजच्या व्हिडिओमध्ये माझ्यासोबत परिक्रमेमध्ये जे काय मी पूजेचं साहित्य ठेवलं होतं आणि हेच साहित्य तुम्हीही सोबत ठेवा, मी तुम्हाला हाही सल्ला या व्हिडिओमध्ये देत आहे. तर प्रथमतः बघूया आपल्याकडे काय काय आहे. प्रथमतः ही निरंजनी आहे, जी निरंजनी मैयाची आरती करण्यासाठी आपल्या कामाला येत असते. नंतर ही काडीची पेटी, ही आहे कापूस आहे हा, ज्याला फुलवात म्हणतात, आणि हे आहे तुपाची बरणी. हे एक तुपाची बरणी, तूप, वात, माचीस आणि निरंजनी यांचा संपर्क आरतीसाठी येत असतो मैयाच्या. ठीक आहे. यामध्ये आहे गोपीचंद, जो मी माझ्या कपाळाला लावतो, तुमच्याही सोबत गोपीचंद असू द्या. आणि हा आहे आरसा, कारण का की रोजचं आपल्याला गंध वगैरे लावण्यासाठी. नंतर राहिला विषय, हे आहे प्रतिमा भगवान श्री एक ओंकारेश्वर भगवंताची प्रतिमा आहे, एक ममलेश्वर भगवान जी आहे आणि एक उज्जैनचे महाकालेश्वर आहे. हे आहे ती प्रतिमा तुम्हाला ओंकारेश्वरमध्ये मिळून जाते.
ही आहे मा नर्मदा मैयाची मूर्ती. तुम्ही सोबत मूर्तीही ठेवू शकतात, छोटी प्रतिमाही ठेवू शकतात. विषय असा आहे, जर तुम्ही मूर्ती सोबत ठेवली तर ही मूर्ती तुम्ही आयुष्यभर आरतीसाठी सोबत ठेवू शकता. प्रतिमा ही काही कालाने खराब होत असते, म्हणून मी मूर्ती घेतली होती ओंकारेश्वरमध्ये 200 रुपयाला मला ही मूर्ती बसली होती. त्यानंतर मी तुम्हाला सांगितलं होतं की छोटीशी बॉटल पाहिजे आपल्याकडं 20 ते 10 मिलीची, तर हीच ती बॉटल आहे बघा. याला हे वस्त्र तुम्हाला तिथं देतात, ते संकल्प करताना हे वस्त्र तुम्हाला देतात आणि यामध्ये मैयाचं जल असतं. हे पहा, ही बॉटल आहे, यामध्ये मैयाच्या पूजेसाठी आपल्याला जल असतं याच्यामध्ये. या जलामध्ये हे जल तुम्ही ज्यावेळेस ओंकारेश्वरून उचलता तर परत ते जल तुम्हाला कुठेही मिक्स करायचं नाही अथवा समुद्राचं पाणीही याच्यामध्ये तुम्हाला सोडायचं नाहीये. कारण का तर हे मैयाचं पाणी असतं आणि हे पाणी फक्त आणि फक्त ममलेश्वर भगवंत आणि ओंकारेश्वर भगवंत यांच्यावरच तुम्ही सोडू शकता. इतर कुठल्याही देवतावरती तुम्ही हे जल सोडूही शकत नाही. परिक्रमेमध्ये आहे तोपर्यंत ही बॉटलीतलं जल तुम्ही खाली करू शकत नाही, लक्षात ठेवा. परत ओंकारेश्वर ममलेश्वर भगवंताला अगोदर चढवायचं जल आणि मग ममलेश्वर भगवंताला जल चढल्यानंतर मग तुम्ही शेवटचं ओंकारेश्वर भगवंतावरती राहिलेली अर्धी बॉटल ही खाली करू शकता. तदनंतर तुम्ही घरी येताना मा नर्मदा मैयाचं पाणी ह्या बॉटलमध्ये तुम्ही संगम आहे त्या ठिकाणी कावेरी मातेचा संगम, ज्याला आपण मानधाता परिक्रमा करत असताना तुम्हाला तो संगम सापडतो ऋणमुक्तेश्वर महादेवाच्या मंदिरापाशी, तिथून तुम्ही त्या संगमातून ही बॉटल भरून घेऊ शकतात आणि आपल्या घरी आल्यानंतर चिरकालपर्यंत हे जल हाय असंच राहतं. फक्त याच्यामध्ये दुसरं कुठल्याही प्रकारचं जल मिश्रित करायचं नाही, म्हणून ही बॉटल अत्यंत महत्त्वाची आहे. ही आहे मैयाची मूर्ती, मा नर्मदा मैयाची. खाली आसन वगैरे आपल्याकडे हवा आहे. मा नर्मदा मैयाची रोजचंच हे चंचू पात्र आहे पूजेसाठी, संकल्प वगैरे करण्यासाठी, तुम्ही स्नान वगैरे घालण्यासाठी. नंतर राहिला विषय हे मैयाचं आहे कुंकू, ज्याला कुंकू म्हणतात. मैयाच्या पूजेसाठी मैयाला लावण्यासाठी कुंकुम आहे याच्यामध्ये. याच्यामध्ये आहे अष्टगंध, हा गोपीचंदन आहे, हा अष्टीगंध आहे, चंदन, त्याला चंदनाचा गंध असं म्हणतात. आणि यामध्ये आपलं महाराष्ट्राचा आराध्य दैवत श्री पंढरीश पांडुरंग परमात्मा यांच्या आवडतीचा बुक्का आहे, जो वारकरी संप्रदायामध्ये अत्यंत महत्त्वाचा आहे. त्यानंतर हे चंचू पात्र आपण बघितलं आणि हे ताम्हण पात्र छोटंसं आहे, आपल्या परिक्रमेच्या साईजचं आहे. आणि हे सगळं साहित्य ठेवण्यासाठी आपल्याकडे आहे ही प्लॅस्टिकची पेटी तुम्ही याला बघू शकतात. तुमच्याकडेही हे सगळं साहित्य असंच असावं आणि हे एक आसन आहे आपल्याला पूजेसाठी. हे सगळं साहित्य मा नर्मदा मैयेच्या पूजेसाठी अत्यंत गरजेचं आहे परिक्रमेमध्ये. चला तर मग अजून पुढचा व्हिडिओ बघूया, अजून पुढे काय काय साहित्य पाहिजे.